जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत शिरूर नवीन मार्केट, शिवकृपा ट्रेडिंग कंपनी, शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शिवकृपा ट्रेडिंग कंपनी, शिरूर नवीन मार्केट येथील लाईव्हमध्ये कांदा लिलाव. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा.
तेहतीसशे रुपये, साडे तेहतीस, पावणे चौतीस रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, ए, चौतीस रुपये किलो. एक किलोला पस्तीसशे रुपये. सत्तरला दोन, सत्तरला दोन. माल पाहिजे माल. छत्तीसशे रुपये, छत्तीसशे, पावणे बत्तीस, बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीस, साडे बत्तीस, पावणे तेहतीस, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, साडे ए, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे, चौतीसशे, चौतीसशे.